श्री स्वामी समर्थ. अशा स्त्रिया असतात खूपच भाग्यवान. जिथे अशा स्त्रिया असतात तिथे गरिबी दारिद्र्य कधीच येत नाही. 1. ज्या महिलांचे तळपाय सपाट असतात. 2. ज्या स्त्रीच्या शरीराचा रंग सोन्यासारखा असतो. 3. ज्या स्त्रीचे तळहात लाल असतात तिचा पती. आपल्या प्रत्येकालाच श्रीमंत बनायचं असतं, त्यासाठी आपण सर्वजण कष्ट करत असतो. परंतु कष्ट जरी असले तरी काही अडचणी आपल्या आयुष्यात असतात, ज्या दूर नाही केल्या तर आपले नुकसान होते व आपली प्रगती होत नाही. काही अगदी छोटे उपाय जे तुम्ही सहजपणे घरी करू शकता, ज्यामध्ये तुमच्या अडचणी दोष निघून जातात व तुम्ही धनवान बनू शकता. स्वामी सांगतात की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी स्वच्छ मन, पूर्ण श्रद्धा, विश्वास असायला हवा. सर्व पुरुषांची इच्छा असते की त्यांचे लग्न अशा स्त्रीशी व्हावे जी भाग्यशाली आणि कुळाचा उद्धार करणारी असेल. परंतु सामान्य पद्धतीने स्त्रीकडे पाहून यासंबंधी विचार केला जाऊ शकत नाही, कारण सुंदर दिसणारी स्त्री कुठलीही असू शकते, कुठीलही असू शकते. याउलट साधी सरळ दिसणारी स्त्री कर्तृत्ववान असू शकते. ज्योतिषशास्त्रामध्ये एक अशी विद्या आहे ज्यावरून कोणत्याही स्त्रीच्या शरीराकडे पाहून तिचा स्वभाव आणि तिच्या चारित्र्याविषयीचे बरेच काही माहिती करून घेणे शक्य आहे. या विद्येला सामुद्रिक विद्या असे म्हणतात. या विद्येचे संपूर्ण वर्णन सामुद्रिक शास्त्रामध्ये मिळते. धर्मग्रंथानुसार सामुद्रिक शास्त्राची रचना शिवपुत्र कार्तिकेयने केली आहे. मुलीचे भाग्य आणि भविष्य तिच्या पतीसोबत जोडले जाते. म्हणजे लग्नानंतर पत्नी जे काही चांगले वाईट कर्म करते त्याचा चांगला व वाईट प्रभाव तिच्या पतीच्या जीवनावरही पडत असतो. कारण लग्न हे असे बंधन आहे, त्यामुळे दोन व्यक्ती एकत्र येतात आणि त्यांचे जीवन एकमेकांशी जोडले जाते. मग एकमेकांच्या चांगल्या वाईट गोष्टींचा प्रभाव एकमेकांवर पडत राहतो. काही स्त्रिया असतात की लग्नानंतर आपल्या पतीचे जीवन आनंदाने भरून देतात, तर काही स्त्रिया अशा असतात की त्यांच्या येण्याने त्यांच्या पतीचे आयुष्य सुखमय बनून जाते. प्रत्येकालाच असं वाटतं की आपला विवाह अशा स्त्रीसोबत व्हावा जी भाग्यशाली असावी, पण सामान्यपणे अशी स्त्री ओळखता येत नाही. सुंदर दिसणारी स्त्री ही रागीट आणि सामान्य दिसणारी स्त्री ही संस्कारीसुद्धा असू शकते. ज्या स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यात आनंद व सुख आणतात त्यांना भाग्यशाली म्हटले जाते. या सृष्टीत काही गुणवान स्त्रिया आहेत ज्या आपल्या पतीचे जीवन समृद्ध करतात, तर कोणी असे वागते की यांच्यामुळे त्यांच्या पतींना दुःख, कष्ट व पीडा मिळते.
काही स्त्रिया अशा असतात की लग्नानंतर तिचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात आणि त्याला रंकाचा राजा म्हणजे भिकाऱ्यालाही राजा बनवून टाकतात. हेच ते काही गुण असतात त्या आपल्या पतीला राजा बनवू शकतात. ज्या पुरुषांना अशा गुणांच्या स्त्रिया मिळतात त्यांना जीवनात जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत. जी स्त्री धार्मिक असते व मनोभावे आणि श्रद्धापूर्वक भगवंतांचे पूजन करते, पूजा अर्चना करते, भगवंतांचे मनोभावे पूजन केले तर त्या घरात लक्ष्मीचे सदा वास्तव्य करते. त्याशिवाय यामुळे घरातले वातावरण मंगल राहते. चाणक्य असे म्हणतात की जी स्त्री आपल्या घराकडे व्यवस्थित लक्ष देते आणि घरातली कामं शांततेने आणि मन लावून करते, म्हणून त्या स्त्रीचा पती हे सुखी व समाधानी असतो. जी स्त्री दारात आलेल्या याचकाला रिकाम्या हाती परत परत पाठवत नाही, दान करीत राहते, त्याचे घरही धनधान्याने नेहमी भरलेले राहते. कारण जर एखाद्या गरीबाला दान केले तर भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात व प्रसन्न होऊन आपली झोळी भरतात. त्यांच्या घरी दारिद्र्य कधीच येत नाही आणि अशा स्त्रीच्या पतीला नेहमी यश मिळते, बरकत मिळते. अशी आहेत ती कामे. हे गुण जर तुमच्या पत्नीमध्ये असतील तर तुमचेही भाग्य उजळून निघेल. तसेच भाग्यवान स्त्रियांची काही लक्षणे देखील असतात. ज्या मुलीचा चेहरा हा चंद्रासारखा गोल असतो, रंग गोरा, डोळे थोडे मोठे असतात, अशा महिला जीवनात सर्व प्रकारचे सुख भोगतात. ज्या स्त्रीच्या शरीराचा रंग सोन्यासारखा असतो आणि हात लाल असतात, अशा महिला पतिव्रता पाळणाऱ्या असतात. ज्या स्त्रीच्या हातातील रेखा लाल, स्पष्ट, गोलाकार असतात त्या स्त्रीला भाग्यशाली असे म्हणतात. ज्या स्त्रियांचे बोट लांब, सुंदर आणि बारीक असतात त्या महिला शुभ फळ प्रदान करतात. नाकावर तीळ असणाऱ्या मुली खूप भाग्यवान असतात. नाकावरील तीळ धन संपन्न जीवनाचे संकेत असतो. या व्यतिरिक्त ज्या महिलांचे तळपाय सपाट असतात त्या देखील खूप भाग्यवान असतात. ज्या स्त्रियांची बेंबी मोठी आणि खोल असते त्या शुभ मानल्या गेल्या आहेत. घराची भरभराट होऊन समाजात मान सन्मान मिळतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.